नमस्कार मंडळी, Tirtha kitchen and vlog या नवीन यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. गणपती बाप्पांचा आज शेवटचा दिवस आहे, तर ह्या दिवसाचे काही क्षण मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आज सकाळपासून गणपती विसर्जनाची लगबग चालूच होती. कॉलनीत आमच्या भंडारा होता, सोबत गणपतीला मला उकडीचे मोदक नैवेद्यामध्ये दाखवायचे होते. तर सकाळीच पटकन मी उकडीचे मोदक करून घेतले, कारण माझे सगळ्या प्रकारचे मोदक दाखवून झाले होते, फक्त उकडीचे मोदक हे राहिले होते. कारण बारसलाच मी पुरणाचे मोदक केले होते, कारण गणपतीला आमच्या इकडे मान आहे पुरणाच्या मोदकांचा. तसेच गुळाचे मोदक मी रोज नैवेद्य म्हणून दाखवतेच. उकडीचे मोदक हे मी मधातल्या दिवसात दाखवते, पण यावर्षी माझे झाले नाही, तर शेवटच्या दिवशी नक्की करायचे ठरवले होते. त्याचप्रमाणे मी केले. मोदक छान रसरशीत आणि पांढरे शुभ्र कापसासारखे झाले होते. मस्त नरम लुसलुशीत असे मोदक तयार आपले झालेले आहेत. तर गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवला. हा एक मोदक तुमच्या सगळ्यांसाठी. तर याला छान फोडले, यावर तूप घालून हा गणपती बाप्पांचा प्रसाद तुमच्या सगळ्यांसाठी. या गणपती बाप्पांचे मोदक खायला. त्यानंतर मी कॉलनीमध्ये आमच्या भंडारा होता, तर तिथे थोडासा हातभार लावायला पोळ्या लाटायला आम्ही गेलो. तर आम्ही ह्या कॉलनीतल्या सगळ्या बाया आहेत, इथे स्वयंपाक करत आहे, कारण आम्हाला पोळ्या टाकण्यासाठी बाईच मिळाली नाही, तर आम्ही सगळ्या मिळून इथे स्वयंपाक केला. फक्त भाजी ही आचार्याने केली होती, तर मिरचीची भाजी आमच्या भंडाऱ्यात होती. तर इथे पंक्तीत जेवायला आम्ही आलो. इथे मिरचीची भाजी, पोळी, भात आणि शिरा प्रसाद म्हणून होता. लगेच तिकडून आल्यानंतर आम्ही गणपती बाप्पाच्या विसर्जनाची तयारी केली. त्यांच्यासाठी मी शिदोरी बांधली. तर करुटल्याची भाजी आणि पोळी हा नैवेद्य मी गणपती बाप्पांसाठी केला होता आणि उकडीचे मोदक आणि मोकळी डाळ अशी मी त्यांची शिदोरी बांधली आणि त्यांच्या ताब्यात ही शिदोरी दिली. त्यानंतर आरती वगैरे केली. नमस्कार करून नेहमी काढते तशी मी त्यांची दृष्ट काढली, कारण बाप्पांचा शेवटचा क्षण होता, मन भरून आले होते.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया.
इथे आमचे गणपती बाप्पा उठले. आम्ही दोघांनीही आनंदाने गणपती बाप्पांची मूर्ती बाहेर आणली आणि विसर्जनासाठी जी समोर गाडी आली होती त्या गाडीवर आम्ही गणपती बाप्पा ठेवले. इथे आमच्या ही कॉलनीतलेच मुले आहेत. तर इथे गणपती बाप्पांचा आम्ही नमस्कार करून निरोप घेतला आणि पुढच्या वर्षी लवकर या असा आमच्या लाडक्या गणपती बाप्पांना निरोप दिला.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
यानंतर लगेच आम्ही गाडीच्या मागे थोडा वेळ गेलो आणि गणपती बाप्पांना शेवटचा निरोप दिला. पाऊस चालू असल्यामुळे आम्ही समोर गेलो नाही. तर हा आमच्या छोट्याशा कॉलनीतला गणपती विसर्जनाचा साधा Vlog तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट्स करून सांगा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.